Anjali kitchen मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय मक्याच्या पोह्याचा चिवडा. तर इथं बघा आपण मक्याचे पोहे घेतलेत. पोहे चाळून वगैरे मी स्वच्छ ठेवलेले आहेत. दोनशे ग्राम आपण हे मका पोहे घेतलेले आहेत. त्यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला. तर सर्वात आधी आपल्याला इथं तेल लागल तळण्यासाठी. त्यानंतर बघा इथं एक वाटी खोबरं मी काप करून घेतलेले आहेत. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धा कप इथं आपण भाजकं डाळ घेतलेले. त्यानंतर आपल्याला लागणार आहे बघा इथं पिठी साखर लागल तीन ते चार चमचे. त्यानंतर इथं धना धने घेतलेत दोन चमचे, जिरे घेतलेत एक चमचा, आमचूर पावडर घेतली आपण पाव चमचा, धना पावडर घेतली एक चमचा, हिंग घेतलाय पाव चमचा, हळद घेतली एक चमचा, दोन चमचे लाल मिरची पावडर घेतली. त्यानंतर चवीनुसार मीठ लागणार आहे आणि आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही कढईला आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण इथं एक छोटासा मसाला बनवून घेऊया. तर एक चमचा जिरे आणि दोन चमचे धने आपल्याला इथं दोन मिनिटं फक्त भाजून घ्यायचे. कढई चांगली तापून ह्याच्यामध्ये फक्त दोन मिनिटं इकडं तिकडं हलवून ह्याचा खमंग असा वास सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. दोन मिनिटं झाले जिरे आणि धने छान आपले भाजलेले आहेत. तर लगेचच आपण इथं मिक्सरच्या भांड्यात हे काढून घेऊया. तर तेल तापेपर्यंत सर्वात आधी आपण चिवड्याला जो लागणारा मसाला आहे तो करून घेऊया. आमचूर पावडर टाकली थोडीशी, त्यानंतर हिंग पावडर टाकून घेतली, धना पावडर टाकून घेतली एक चमचा, हळद पावडर टाकली अर्धा चमचा, लाल मिरची पावडर टाकली एक ते दीड चमचा, त्यानंतर त्यामध्ये पिठी साखर टाकली पाच चमचे आपण. त्यानंतर इथं चवीनुसार मीठ टाकून घेतले. म्हणजे सर्व साहित्य आपण इथं टाकून घेतले आणि अशा पद्धतीने बघा आपण हा चिवड्यासाठीचा मसाला तयार केलेला आहे. ह्याच्यामुळे चिवडा आपला खमंग होतो, चवीलाही छान लागतो. त्यानंतर बघा इथं कढीपत्ता तोडून घेतलाय माझ्या झाडाचा मी. त्यानंतर इथं तेल तापलेलं आहे आता. तर सगळ्यात आधी आपण खोबरं, शेंगदाणे आणि डाळवं भाजून घेऊया. तर इथं बघा अशा प्रकारे आपण हा झारा वापरलेला आहे. ह्या झाऱ्यामुळे काय होतं की आपण जे खोबरं शेंगदाणे भाजणार आहे ते छान असे भाजले जातात आणि तेलही आपलं खराब होत नाही. अशा पद्धतीने बघा हे झाऱ्यामध्ये टाकून आपण फक्त झारा हलवून छान असे तांबूस मस्त हे खोबरं आपलं भाजून घेऊया. तर इथं बघा पटकन असं खोबरं आपलं भाजून झालंय, तेल सुद्धा आपलं खराब झालं नाही. तर खोबरं भाजून झालेलं आहे छान असं. त्यानंतर लगेच आपल्याला इथे शेंगदाणे घालून घ्यायचे.
तर शेंगदाणे पण आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे. व्यवस्थित असे शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये हलवत राहायचे, म्हणजे सर्व बाजूने सगळीकडनं छान असे शेंगदाणे तळले जातील. तर शेंगदाणे जरा फुटायला लागले की समजायचं आपला शेंगदाणा चांगला तळून निघालेला आहे. तर शेंगदाणे पण छान भाजून झाले तर लगेच काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण भाजलेलं डाळवं घेतले ते पण टाकून घेऊया. भाजलेलं डाळवं थोडंसं तेलामध्ये दोन मिनिटं टाकायचं, लगेच उचलायचं, म्हणजे खरपूस असं भाजलं जातं. अगदी ह्याचा कलर नाही बदलला तरी चालतो, पण थोडं तरी हे तळून घ्यायचंच, त्यामुळं चव पण छान लागते. तर इथं बघा चार ते पाच मिरच्या सांगायच्या राहिल्या होत्या, तर मिरच्या आपण इथं तुकडे करून घेतलेले आहेत. मिरच्याही घालून घेऊ आपण इथं तेलामध्ये. त्यानंतर आपण कढीपत्ता घेतलाय तो पण इथं मिरच्यांमध्ये घालून घेते, म्हणजे दोन्ही पण छान तळून होईल. आता शेंगदाण्यावरच आपण ह्या मिरच्या आणि कढीपत्ता काढून घेऊया. तर सर्व साहित्य आपलं तळून झाले. तुमच्याकडे जर काजू बदाम मनुके असेल तर तुम्ही ह्या चिवड्यामध्ये नक्की घाला. आता इथं तेल तर तापलेलं आहे, गॅस मोठा ठेवायचा, गॅस बिलकुल बारीक करायचा नाहीये. आणि मोठ्या गॅसवर आपल्याला मोठमोठ इथं पोहे टाकून हे भाजून घ्यायचे. तर जेवढे पोहे आपल्या झाऱ्यामध्ये बसतील तेवढेच आपण इथं भाजून घेतोय. जर जास्त दाटी केली तर आपले पोहे कडक राहू शकतात. तर तेलाचं प्रमाण आपल्याकडे कमी असल्यामुळे आपण मोठमोठच पोहे भाजून घेतोय, म्हणजे व्यवस्थित असे आपला चिवडा तळून होणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी थोडे थोडे मी पोहे टाकून हे मस्त भाजून घेते. तर पोहे सर्व अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे. तर इथं बघा पोहे आपले पूर्ण भाजून झालेत. मोठं घमेले घेतले म्हणजे आपला चिवडा आहे तो व्यवस्थित आपल्याला बनवता येईल. तर पोहे सगळे भाजून झालेत. आता आपण इथं शेंगदाणे, डाळवं आणि शेंग खोबरं आपण सगळं भाजून घेतलेले आहे, म्हणजे तळून घेतले. थोडा मसाला आपण त्याला लावून घेऊया. एक दोन चमचे मसाला मी पहिल्यांदा याच्यात टाकून घेतलाय आणि आपण ह्या साहित्याला लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हे खोबरं बाजूला ठेवूया आणि इथं बघा आता हे चिवड्यावर टाकून घेऊया. तर चिवडा मी मोठ्या घमेल्यामध्ये टाकलेला आहे. तळलेला चिवडा आपण मोठ्या घमेल्यात टाकला आणि त्याच्यावर सर्व साहित्य आपण मसाला लावून टाकलं आणि वरून थोडासा मसाला परत एकदा टाकून हलक्या हाताने आपला हा चिवडा आहे तो वर खाली करून घेऊया. आता उरलेला सर्व मसाला मी इथे टाकून घेतलाय.
जर मीठ जर कमी असेल तर तुम्ही वरून टाकू शकता. तुम्हाला जर जास्त गोड वगैरे लागत असेल तर तुम्ही पिठी साखरही वरून टाकू शकता. तर इथं बघा मी थोडीशी अजून पिठी साखर टाकून घेते एक चमचाभर, आणि थोडं मीठ कमी ते पण आपण घालून घेऊया. आणि अशा पद्धत प्रकारे मस्त असा हा चिवडा आपला तयार झालेला आहे. चवीला खूप सुंदर लागणारा घरीच आपण मसाला बनवलेला आहे, त्यामुळे ह्याची चव खूप सुंदर लागते. आणि अशा प्रकारे बघा हा चिवडा मस्त खुसखुशीत असा आपला तयार झालेला आहे. अगदी झटपट अशी मस्त ही चिवड्याची रेसिपी मधल्या वेळेत खाण्यासाठी म्हणा किंवा बाहेर कुठं प्रवासात जाणार असाल तर तेव्हा तुम्ही करू शकता. चवीला खूप सुंदर असा हा कुरकुरीत चिवडा आज मी बनवलेला आहे. तर एका भांड्यामध्ये आता आपण हे काढून घेऊया. तर इथं बघू शकता एका भांड्यामध्ये चिवडा आपण काढून घेतलेला आहे आणि छान असा खमंग आपला हा मक्याच्या पोह्याचा चिवडा आपण आज तयार केलेला आहे. तर इथं बघू शकता खूप छान अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला केला तर चिवड्याची चव पण खूप वेगळी लागते. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.